केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज देशाचा अर्थसंकल्प सादर केला. अर्थमंत्री म्हणून त्यांचा हा सलग आठवा अर्थसंकल्प ठरला. मोदी सरकारच्या तिसऱ्या टर्म मधील हा पहिलाच अर्थसंकल्प असल्यानं संपूर्ण देशाचं लक्ष या अर्थसंकल्पाकडे लागलं होतं. देशातील शेतकऱ्यांना, गरिबांना, करदात्यांना तसेच नोकरदार वर्गाला या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून काय मिळणार, आरोग्य, कृषी, रिअल इस्टेट तसेच तंत्रज्ञान क्षेत्रासाठी कोणकोणत्या घोषणा होणार याकडे सर्वजण डोळे लावून बसले होते. त्याचप्रमाणे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या या अर्थसंकल्पानंतर कोणकोणत्या गोष्टी स्वस्त होणार आणि काय महाग होणार हे तर पहिल्यांदा बघितलं जातं. निर्मला सीतारामन यांनी आपल्या भाषणात वेगवेगळी उत्पादनं आणि सेवा यांच्यावरील प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कर मध्ये बदल करण्याची घोषणा केली. त्यामुळे काही उत्पादनं स्वस्त होणार आहेत, तसंच नवीन करवाढीमुळे इतर उत्पादनांच्या किमती मात्र वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकं काय काय स्वस्त होणार आणि कोणकोणत्या वस्तू महाग होण्याची शक्यता आहे तेच आपण आजच्या व्हिडिओतून समजून घेऊया. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सर्वात आधी पाहूयात कोणत्या क्षेत्रातील वस्तू स्वस्त होणार ते. तर सरकारनं छत्तीस पेक्षा अधिक जीवनावश्यक औषधांवरील मूलभूत सीमा शुल्कात सूट देण्याचा निर्णय घेतलाय. कर्करोग आणि इतर दुर्मिळ आजाराच्या उपचारांसाठी वापरल्या जाणाऱ्या छत्तीस औषधांवरील मूलभूत सीमा शुल्कात सूट देण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळं ही औषधं स्वस्त होतील. सरकारच्या निर्णयामुळे गरीब रुग्णांना मोठा दिलासा मिळालाय. आजकाल मोबाईल ही तसं बघितलं तर जीवनावश्यक वस्तू बनली आहे. मोबाईल शिवाय कोणाचंच पानही हलत नाही. अनेक जण तर सतत नवनवीन मोबाईल फोन घेत असतात. सर्वसामान्य माणसाची वाढती गरज बघता सरकारनं मोबाईल फोन आणि मोबाईलच्या बॅटरी स्वस्त कशा होतील त्या दृष्टीनं पावलं उचलली आहेत. मोबाईल चार्जरच्या किमती आणि मोबाईलचे सुटे भाग सुद्धा आता अगदी स्वस्त दरात आपल्याला मिळणार आहेत. आजकाल इलेक्ट्रिक गाड्यांना मोठी मागणी आहे. जो तो नवीन इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्याचा विचारत असतो. पेट्रोल डिझेलचा खर्च परवडत नसल्यानं इलेक्ट्रिक गाडी हा सर्वात बेस्ट पर्याय ठरतो. मात्र इलेक्ट्रिक गाड्याच्या किमती जास्त असल्यानं अनेक जण इच्छा असूनही ती खरेदी करू शकत नव्हते. यासाठी सरकारनं इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त करण्याचा निर्णय घेतलाय. रोजच्या जीवनातील एलईडी टीव्ही ही आता स्वस्त होणार आहे. याशिवाय फ्रोझन फिश पेस्टवरील सीमा शुल्क तीस टक्क्यांवरून पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात आलाय. कोबाल्ट उत्पादनं, L E D, zinc, lithium ion battery स्क्रॅपवरील सीमा शुल्क माफ करण्याचा निर्णय देखील मोदी सरकारनं अर्थसंकल्पातून घेतलाय. निळ्या चामड्याला सीमा शुल्कातून सूट देण्यात येणार आहे. यामुळं चामड्याच्या उद्योगाला देखील चालना मिळणार आहे. सागरी उत्पादनं स्वस्त होणार आहेत. स्वदेशी ब्रँडेड कपडे स्वस्त होणार आहेत. तसेच यंदाच्या अर्थसंकल्पात वैद्यकीय उपकरणं, leather jacket, boot, belt, purse, लहान मुलांची खेळणी, चामडीच्या वस्तू, विमा स्वस्त होणार आहे. हे झालं स्वस्त वस्तूंबाबत. पण यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये अनेक वस्तूंच्या किमती वाढवण्याचाही निर्णय सरकारकडून आता घेण्यात आलाय. विशेषतः तंत्रज्ञान आणि उत्पादन क्षेत्रामध्ये महागाई होणार असल्याचे संकेत या बजेटमधून दिले आहेत. महत्वाची बाब म्हणजे सर्वसामान्यांचं घर घेण्याचं स्वप्न मात्र महागणार आहे. त्यामुळे घर खरेदीदारांना हा मोठा धक्का मानला जातोय.
तसेच सरकारनं इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल डिस्प्लेवरही सीमा शुल्क दहा टक्क्यांवरून वीस टक्के केल्यानं फ्लॅट टीव्ही सारख्या वस्तूंची किंमत देखील वाढणार आहे. प्लास्टिक उद्योगांवर कर लावण्यात आल्यानं प्लास्टिक उत्पादनं महाग होणार हे तर आता निश्चित मानलं जात आहे. विमान प्रवास इथून पुढे महाग होणार आहे. पीव्हीसी फ्लॅश शीट, विदेशी कपडे, मोठ्या छत्र्या, सिगारेट महाग होणार आहे. बाकी कृषी आणि आरोग्य सेक्टरसाठी निर्मला सीतारामन यांनी मोठमोठ्या घोषणा केल्या आहेत. किसान क्रेडिट कार्डची मर्यादा वाढवण्यात आली आहे. या अंतर्गत मिळणाऱ्या कर्जाची रक्कम यापूर्वी तीन लाख रुपयांपर्यंत होती, आता ती पाच लाख रुपये करण्यात आली. अर्थमंत्र्यांनी प्रधानमंत्री धनधान्य योजना जाहीर केली. या योजनेमुळे शेतीची उत्पादकता वाढेल आणि सात पूर्णांक पाच कोटी शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. तसेच डेअरी आणि मत्स्यपालन व्यवसायाला पाच लाख रुपयापर्यंतच्या कर्जाची तरतूद देखील आजच्या अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. निर्मला सीतारामन यांनी इन्कम टॅक्सच्या बाबतीत नोकरदार वर्गाला मोठा दिलासा दिला. बारा लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणताही कर लागणार नसल्याचं त्यांनी जाहीर केलंय. तसेच सोळा लाखांच्या उत्पन्नावर पन्नास हजार, वीस लाखांच्या उत्पन्नावर नव्वद हजार, तसेच चोवीस आणि पन्नास लाखांच्या उत्पन्नावर एक लाख दहा हजारांची सूट मिळणार आहे. यातील बारा लाखांपर्यंतची सूट फक्त नोकरदार वर्गाला आहे, पण जर या व्यतिरिक्त गुंतवणुकीतून कमाई होत असेल तर त्यांना ही सूट मिळणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. महिलांसाठी सुद्धा सरकारनं खुशखबर दिली आहे. सरकार दहा हजार कोटी रुपयांचं योगदान देऊन स्टार्टअपसाठी फंडची व्यवस्था करेल. सरकार पहिल्यांदा पाच लाख महिला एस सी आणि एस टी उद्योजिका घडवण्यासाठी दोन कोटी रुपये कर्ज देईल. महत्वाची बाब म्हणजे महिलांना विना गॅरंटी सहज अटींवर लोन मिळेल, जेणेकरून त्यांना छोट्या आणि मध्यम आकाराचा व्यवसाय सहजपणे सुरू करता येईल. सरकारच्या योजनेत महिलांना पाच वर्षांसाठी दोन कोटी रुपये टर्म लोनची सुविधा मिळेल. जवळजवळ पाच लाख महिलांना याचा फायदा होईल. महिलांना उद्योग वाढवण्यासाठी डिजिटल ट्रेनिंग, मार्केटिंग सपोर्ट आणि सरकारी योजनांची जोडण्याची संधी दिली जाईल. बाकी आजचा अर्थसंकल्प तुम्हाला कसा वाटला? केंद्र सरकारचा हा अर्थसंकल्प देशातील गरिबांसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी खरंच दिलासादायक आहे का? तुमची याबाबतची मतं, प्रतिक्रिया आम्हाला अर्थातच कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.